जय श्रीराम. मी ॲडव्होकेट स्वप्ना खामकर पिंगळे, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा जिल्हा सरचिटणीस. आम्ही मंचर नगरपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीसची पूर्णपणे ता चांगल्या ताकदीने तयारी केलेली आहे आणि त्याप्रमाणे आम्ही प्रत्येक प्रभागात आमचे उमेदवार चांगल्या प्रकारे प्रचार करत आहेत. ते प्रचार करत असताना नागरिकांच्या ज्या काही समस्या आहेत त्या आम्ही आवर्जून विचारून त्याच्यावरती आम्ही पूर्णपणे काम करणार आहोत. आणि नागरिक स्वतःहून सांगतायत की ताई, तुम्ही आत्ता न येता यापूर्वीसुद्धा तुम्ही आमच्याकडे आलेले आहेत, आमच्या अनेक योजनांमध्ये तुम्ही सहभागी झालेले आहे. त्यामुळे नागरिकांचा आमच्या सगळ्या महिला उमेदवार आणि सगळ्या पाचही उमेदवारांना आणि महायुतीच्या सर्व उमेदवारांना चांगला प्रतिसाद आहे असं मला वाटतंय.
या.
नक्कीच खात्री शंभर टक्के आहे आम्हाला, आमचे उमेदवारच निवडून येतील आणि भरघोस मत.
नमस्कार, जय श्रीराम. माझं नाव अरविंद रामसिंग वळसे पाटील आहे. मी भारतीय जनता पार्टीचा एक सक्रिय सभासद आहे. आज आपण पाहिलं असेल, मंचरमध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रभागामध्ये फिरतोय आणि आमचे जे कार्यकर्ते आहेत हे तळागाळात जाऊन काम करणारे कार्यकर्ते आहेत. यांनी आतापर्यंत शासनाच्या, केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या शेकडो स्कीम ज्या आल्यात, ज्या लोकांसाठी आल्या, आपल्या मतदारांसाठी आल्यात, घरटी जाऊन प्रत्येकाला त्या स्कीम वाटायचं काम आणि त्यांना तो म्हणजे फायदा मिळण्याचं काम आमच्या लोकांनी केलेलं आहे. त्यामुळे आम्हाला एक हजार एक टक्का गॅरंटी आहे की आमचे सर्वच्या सर्व उमेदवार, तसेच महायुतीचा धर्म म्हणून सतराच्या सतरा उमेदवार आमचे निवडून येतील, तसेच अध्यक्षसुद्धा आमचे येणार, हे आम्हाला ठाम विश्वास आहे.
नमस्कार, मी सौ सोनाली संगीत काळे, प्रभाग क्रमांक तेरामधून आज निवडणूक लढवत आहे. तर मी प्रत्येकाच्या घरी जाऊन प्रत्येकाला अर्धा अर्धा तास, पंधरा पंधरा मिनिट मी बसून त्यांच्या समस्या समजून घेते. त्यांच्या समस्या समजून घेऊन, लिहून घेऊन त्याच्यावर शंभर टक्के निराकरण करणार आहे अशी मी त्यांना खात्री दिलेली आहे. त्यामुळं मतदार आपल्यावर सगळं खुश आहेत. ते म्हणतात आम्ही आमचा संपूर्ण पाठिंबा ताई तुम्हालाच असणार आहे, फक्त तुम्ही आमचं काम करा, आम्ही तुम्हाला शंभर टक्के मतदान करणार आहे, अशी सर्व नागरिकांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी येत आहे. आणि सर्वांना इतका म्हणजे प्रचंड आनंद होत आहे की ताई तुम्ही आमच्या प्रभागात आलेला आहे, फक्त प्रभाग स्वच्छ सुंदर करा, बस एवढंच त्यांचं म्हणणं आहे, बाकी काही नाही त्यांना पाहिजे. वेळ देणं गरजेचं आहे, कारण त्यांचं काही ना काही आपल्याशी बोलणं असतं, त्यांना असं वाटतं शक्ती प्रदर्शन केल्यावर ते आपल्याला सांगू शकत नाही, तर आपण प्रत्यक्ष घरात जाऊन बसलो तर ते आपल्याशी मनमोकळं बोलतात. त्यामुळं मला हाच प्रचार आवडतो, शक्ती.